आदेश खांडेकर आणि आपण पाहता AMRAVATI MAZA news. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजच्या नवीन ताजा घडामोडी. सांगवा येथील चंद्रभागा बॅरेज धरणामध्ये पाणी साठवण सुरू. असदपूर गावामध्ये पाणीच पाणी. त्रस्त नागरिकांमुळे निंभारी येथे आंदोलन. सांगवा येथील चंद्रभागा बॅरेज या धरणाचे काम पूर्ण झाले असल्याने सरकारकडून सत्तर ते नव्वद टक्के धरण भरण्याचे आदेश पाटबंधारे विभागाला मिळाले आहे. धरणामध्ये पाणी साठवण करताना आजूबाजूच्या गावाच्या नागरिकांचा कुठलाही विचार यावेळी करण्यात आला नाही. धरणाचे दरवाजे बंद केल्यामुळे असदपूर निंभारी या गावामध्ये पाणी शिरले आहे. त्यामुळे असदपूर येथील नागरिक संतप्त झाले आहेत. धरणाचे पाणी सोडून देण्यात यावे याकरिता व अनेक मागण्यांकरिता निंभारी येथील नदीवर आंदोलनाला सुरुवात केली आहे. या दरम्यान आंदोलनाला सुरुवात झाली असून आंदोलना ठिकाणी आलेल्या अधिकाऱ्याला आंदोलनकर्त्याने खरी खोटी सुनावली असून अल्टिमेट देण्यात आला आहे. जर धरणाचे दरवाजे आज उघडले गेले नाहीत तर जलसमाधी घेऊ असा इशारा देखील देण्यात आला आहे. आदेश खांडेकर, AMRAVATI MAZA news, Daryapur. भाऊ, हे जे तुम्ही आंदोलन ठेवलं आहे कशासाठी ठेवलं आहे, काय सांगू शकता तुम्ही?
इथून निंभारी इथून चार किलोमीटरवर चंद्रभागा सापन प्रकल्प म्हणजे बॅरेज तयार केलेला आहे. या सापन नदी आणि चंद्रभागा नदीचं पाणी यांनी अडवलेलं आहे आणि आता सध्या पंधरा टक्के पाणी अडवलं आहे आणि पंधरा टक्के पाणी अडवल्यानंतर सगळे शेतीचे रस्ते आणि लोकांच्या घरापर्यंत घरात पाणी घुसलेलं आहे. आणि सदर प्रकल्पात काम करत असताना जे जमीन अधिग्रहण केली, भूसंपादन केली, त्या जमिनीत फार मोठा घोळ यांनी केलेला आहे. म्हणजे नदीकाठचे लोक सोडून दिले आणि वरच्या लोकांची जमीन यांनी घेतली आणि घरं घरांचं पुनर्वसन करताना सुद्धा यांनी ह्याच बाबी केल्या. त्याकरता खऱ्या अर्थानं हे आंदोलन आम्ही ठेवलेलं आहे. आज ज्यांच्या संबंधित हे धरण येतं ते शेकोकार साहेब इथं आले होते, परंतु या गोष्टीला तेच जबाबदार असल्यामुळे मी त्यांच्यासोबत बोलणं टाळलं. उद्या एक वाजता त्यांचे जे कार्यकारी अभियंता आहेत गुरव साहेब, म्हणजे ते उद्या एक वाजता येणार आहेत आणि ते एक वाजेपर्यंत यावर तोडगा निघाला तर ठीक, नाही तर पुढे आंदोलनाची दिशा बदलवण्यात येणार आहे.
बरं दादा, जे धरण आता सध्या भरण्यात आलं आहे त्यावेळेस गावकऱ्यांना नोटीस बजावण्यात आल्या होत्या काही?
कोणत्याही लोकांना म्हणा किंवा ग्रामपंचायतीला म्हणा त्या प्रकारची सूचना देण्यात आली नाही. सगळ्या ग्रामपंचायतीचे इथे सरपंच हजर आहेत, परंतु त्यांचं म्हणणं हेच आहे की ग्रामपंचायतीला कोणत्याही प्रकारच्या सूचना यांनी दिल्या नाही. तुम्ही सांगा, आज पंधरा टक्के पाणी यांनी अडवलं, जर पन्नास टक्क्याच्या पंधरा टक्के अडवलं, पन्नास टक्क्याच्या वर किंवा शंभर टक्के जर पाणी अडवलं असतं तर लोक रात्रीतून आज पाण्यातच घरातच गुदमरून मेली असती. ही परिस्थिती न पुढे न वळवावं म्हणून आम्ही हा आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. जोपर्यंत हे नदीचं पाणी सर्वप्रथम सोडणार नाही तोपर्यंत हे आंदोलन मागं घेतलं जाणार नाही.
बरं दादा, जे ग्रामपंचायत आहे, या ग्रामपंचायत आणि कार्य जे आता अधिकारी आले होते प्रकल्पाच्या संदर्भातले, यांचा आणि यांचा काही संगमत असलेला तुमच्यापर्यंत काही आले आहेत का? असे काही आरोप आहेत?
जो जोपर्यंत माझ्याकडे त्या गोष्टी येत नाही तोपर्यंत त्यावर मी भाष्य करणार नाही.
बरं, स्थानिक जे आमदार आहेत, आमदार या ठिकाणी भेट देण्याकरिता आले होते का?
स्थानिक आमदार कामात व्यस्त असतील, अवश्य येतील.
मगाशी तुम्ही म्हटलं की आजच्या तारखेमध्ये संपूर्ण जो धरण प्रकल्प आहे हा पूर्ण निकाशी झाला पाहिजे, अन्यथा मी आजच्या रात्रीमध्ये त्या धरणामध्ये उतरू असं आंदोलन करून, तुम्हाला काय वाटते याची हमी ते घेतील का?
ते घेणं नाही घेणं ते त्यांची बाब आहे. जे आंदोलनाचं क्षेत्र आम्ही उपसलो ते आमच्या हाती आहे. ते आम्ही आमच्या परीनं काय करायचं आहे ते आम्ही करणार आहोत. नाही, ऐकून घ्या साहेब, तुमचं सगळं आहे माझ्याजवळ पोथीपुराण. तुम्ही जर आम्हाला या आंदोलनात सहकार्य करसा तर तुम्हाला माफही करन. ऐकून घ्या, मानधन नाही तेवढा ठेवू, पण तुम्ही हेतू पुरस्पर जर लोकांना त्रास देत असाल तर हे तुम्ही आता डोक्यातून काढून टाका. मला नरेंद्र पडोळे म्हणतात काही अधिकारी मी घरी पाठवले. तुम्ही जाऊ शकता, गेल्यावर अजून एक व्हिजिट करजा, नाही तर तुमच्या घरून आम्ही उचलून घेऊन येऊ तुम्हाला इथं, हे सांगतो तुम्हाला.